मागील सतरा ऑगस्ट रोजी भोकर तालुक्यातील पिपळडोह या ठिकाणी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार यांच्या हस्ते जे आपल्या पिपळडोह येथे एक कार्य त्यांच्या हस्ते एक कार्यक्रम झाला.
मंत्री होते, मंत्री होते.
तो कार्यक्रम होत असताना त्या ठिकाणी आपल्याला नजरे कैदमध्ये ठेवण्यात आले. त्याचं कारण काय आहे नजर कैदमध्ये ठेवण्यात?
कारण असं होतं, दोन दिवसाखाली आम्हाला तिथले शेतकरी आले, जवळपास ऐंशी शेतकरी आले. त्यांनी आम्हाला प्रश्न सांगितलं आम्हाला की बा आम्हाला मुआवजा भेटला नाही, हे उद्घाटन करायले. छोटे शेतकरी, आमची ताकद नाही त्यांच्यापर्यंत कोणापर्यंत पोहोचायची. ते लोक आल्यानंतर आम्ही सगळेजण त्यांची लेखी तक्रार घेऊन आम्ही त्यांना कलेक्टरला दिली, तहसीलदारला दिली आणि आम्ही आम्ही आव्हान केलं की बाबा तुम्ही हे जर करत असाल तर त्यांचा मावेजा, त्यांनी कोणाची किती जमीन गेली हे तरी पत्र द्या, याच्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं. तर त्यावेळेस आम्ही ते लोक आमच्याजवळ आले म्हणून आम्ही केलो. आम्हाला हा विरोध प्रकल्प व्हावा आमची मनातून इच्छा आहे. हे सगळं व्यवस्थित केलं असतं, लोकांना मावेजा दिला असता, कोणाची जमीन किती गेलेली आहे हे जर कळाला दिलं असतं तर आम्हाला सुद्धा आम्ही त्या उद्घाटनाला जायला, आम्ही विरोधक असला तरी हा प्रकल्प आमच्या इथं फार दिवसापूर्वी प्रलंबित, आमची इच्छा तेच होती की बा तो प्रकल्प व्हायला पाहिजे.
आपल्यासोबतच काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते हे किती जण होते त्यावेळेस नगर नजर कैदेमध्ये?
काँग्रेसचे कार्यकर्ते होते सतरा ऐंशी, आमच्यासोबत शेतकरी होते.
जे चव्वेचाळीस किलोमीटर बेचाळीस किलोमीटरचं जे पाचशे साडेपाचशे कोटीचं ते रोड दुरुस्ती ते आणले होतं, तर आम्ही जाऊन ते पा- पा- पाहणी केली असता ते त्याच्यामध्ये काय दिसत नाही. आपण तर ते तालुक्यातली प्रमुख मंडळी आहे, त्या संदर्भात काय भूमिका आहे?
नाही नाही, आम्ही आम्ही मी जसं पाहणी केलेली आहे, आमचा तालुका आहे, आमच्या नजरे बघ नाही कोणता रोड कसा आहे काय नाही, त्या रोडचंही मी चित्रीकरण करणार आहे आणि त्याच्यासोबत रिसर्च तक्रारही करणार आहे. एवढ्या बेचाळीस किलोमीटरला मेंटेनन्सला साडेपाचशे कोटी लागत असतील तर मग हा कोणता भ्रष्टाचार म्हणजे काय आहे? भ्रष्टाचार नाही तर काय आहे? आता त्यांनी भाषणातून सांगितलं एका ठिकाणी, म्हणे आम्ही ऐकलं नाही. आणि कान आणि डोळ्यामध्ये चार बोटाचा फरक असते, त्याच्यामुळे लोकांनी सांगितलं आम्हाला तुम्ही काय इंजिनियर आहात का? माझं तुमच्या माध्यमातून सांगणं आहे, आम्ही इंजिनियर असलो असतो तर कुठेतरी नोकरी केलो असतो, आम्ही काही राजकारणात आलो नसतो. आम्ही गुत्तेदार ते विचारलं की गुत्तेदार आहेत का तुम्ही? आम्ही जर गुत्तेदार आलो तर त्यांच्या मागं गुत्तेदार मागण्यासाठी फिरत होतो. आम्हाला हे दोन्ही करायचं नाही, म्हणून तुम्हाला आम्हाला दाखवायचं लोकांना की भ्रष्टाचार कोण्या पद्धतीने होते हे लोकांपुढे दिसायला पाहिजे, हे आम्हाला हे सांगायचं. हे सगळे उद्घाटन एक इलेक्शन जवळ आलं म्हणून राजकीय स्टंट आहे. पावसाळ्यात कोणी उद्घाटन केलेलं बघितलं का तळ्याचं?
तळ हायवेवर उद्घाटन केलं, तेव्हा तळ तिथून दोन किलोमीटर आत आहे.
काय वाटते आता येत्या काही महिन्यामध्येच विधानसभेच्या निवडणुका आहेत, तर दबाव तंत्र असं उपयोगी तुमच्यावर पडत आहे असं वाटते का त्यांच्यात काही?
नाही, आमच्यावर दबाव तंत्र ते टाकू शकणार, टाकण्यावर टाकतील. जे कमजोर आता त्यांच्यावर ताकदही आहेत, मधून कोणाला फोन करत आहे, कोणी मध्ये या म्हणताय, ते ते ज्या पद्धतीने लालूच दाखवायची त्या पद्धतीने चालू आहे. पण त्यांच्या कोणत्याही भाषाला आम आमच्या जवळ आम्ही जितके एका हाडामासाचे काँग्रेस पक्षाचे एवढे एकही त्यांच्या गळ्याला लागणार
आता आम्ही व्हॉट्सअपवर बघितले की एक लिस्ट, सोशल मीडियावर एक लिस्ट येण्यात आहे की ते बेचाळीस किलोमीटरची रुंदीकरण ते रो- वाट केली, ते दोनशे कोटीमध्ये केली. त्या संदर्भात काय भूमिका आहे?
आहे. आम्ही जो खोटं बोलत होतो बीएनसी कडून तुम्ही चौकशी करू शकता. तो लेखी आम्ही बीएनसी ला बेचाळीस किलोमीटर काय आम्ही सगळं मागितलं, बीएनसीच्या ऑफिसरांनी सगळे उडवाउडीचे उत्तर दिले.
अं, त्याचप्रमाणे पिपळढव या ठिकाणी कार्यक्रम होत असताना त्या ठिकाणी त्या ठिकाणचा एक व्हिडिओ देखील व्हायरल झालेला आहे. त्या ठिकाणी युवक शेतकरी होते, त्यांना प्रशासनाच्या वतीने त्या ठिकाणी मारण्यात देखील आलेलं आहे. तर आपण त्या शेतकऱ्याची भेट घेऊन त्यांचे काही विचार ऐकलं.
त्या शेतकऱ्याला मारल्यानंतर दिवसभर गाडीत फिरवलं, हे आमच्याकडे येऊ नये एवढी काळजी त्यांनी घेतली. मंत्री महोदय जोपर्यंत तालुक्याच्या बाहेर जाणार नाही त्याच्यानंतर त्याला सोडून तर सोडल्या सोडल्या आमच्याकडे आला. आल्यानंतर त्याचे पूर्ण व्यथा आम्ही एस पीला सुद्धा दाखवलं. आम्ही असं काही केलं नाही की आमच्यापर्यंत आला, आमचं नुकसान झालं. आणि बिल्डर त्याच्यासाठी आम्ही केव्हाही तयार आहोत.